परवा परवा तर त्यांनी सांगितलं की या मोहोळ दक्षिण भागामध्ये जी पुराची परिस्थिती निर्माण झाली आणि या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना त्यांनी पाहणी केली म्हणून नुकसान भरपाई मिळाली. छातीवरती हात ठेवून एकदा त्यांनी हेच वाक्य या ठिकाणी सांगावं, आम्ही तारखेसहित सांगू शकतो. सचिन जाधव साहेब, ज्या वेळेला या परिसरामध्ये पुराची परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण दुसऱ्या दिवशी 7 वाजता या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आले. ज्या दिवशी पुराची परिस्थिती निर्माण झाली त्या दिवशी बसणं पुढचा एक महिना या शेतकऱ्यांच्या शेतावरती आम्ही काम करत होतो. भारतीय जनता पार्टीच्या 100 कार्यकर्त्याची टीम या ठिकाणी काम करत होती. या ठिकाणी मिरी, एनके, आरवळी, वटवटे, जामगाव असेल, त्या ठिकाणी दातपूर, सय्यद वरवडे, दातपूर, वरवडे बुद्रुक, चिंगोली, तरडगाव आणि कामतीची घोडके वस्ती असेल, नाहीतर मग नरखेड, मलिकपेठ या परिसराचा सगळा भाग असेल. पुढचा एक महिना महाराष्ट्रातून आलेले मदत घरोघरी पोहोचवण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची टीम करत होती. या ठिकाणी आमचे हरिभाऊ काकडे साहेब आहेत, कासिम मुल्ला असतील, दयानंद आमचे बंडगर असतील, त्या त्यांना माहित आहे की आम्ही या सगळ्या परिसराचा दौरा केला. त्या ठिकाणी शशिकांत नानांनी तहसीलदारांना फोन केला, पालकमंत्री साहेबांना फोन केला आणि सांगितलं की या शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय, मात्र या शेतकऱ्यांना मदत मिळत नाही. आम्ही 10 ऑक्टोबरला पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांना सोलापूरच्या रेस्ट हाऊसला भेटलो. जिल्हाध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली एक शिष्टमंडळ त्या ठिकाणी भेटून मागणी केली की साहेब, मोहोळ तालुक्यातल्या वाघोले पेनूर गट या मंडळाचा त्या मदतीमध्ये समावेश केला नाही. जयाभाऊंनी सांगितलं की हा मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीतला विषय आहे. त्या ठिकाणी मी मागणी मुख्यमंत्र्यांना करतो. 2 दिवसामध्ये देवेंद्रजींची त्यांची भेट झाली आणि जिल्हाध्यक्षांना निरोप आला की माझ्या अखत्यारीतला तो विषय नव्हता, मात्र मुख्यमंत्र्यांना बोलणं करून त्या मंडळ त्या मदतीमध्ये आम्ही इन्व्हॉल्व केलंय आणि आज या तालुक्यामध्ये 10 कोटी रुपये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळाली, ती भारतीय जनता पार्टीने दिलेली मदत आहे. अरे किती ठासून बोलायचं. जाधव साहेब परवा परवा सांगितलं की या पूरग्रस्तांचा विषय झाला, परवा कुरुलच्या सबस्टेशनचा विषय सांगितला. अरे देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे ऊर्जा मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांनी ऊर्जा खात्यात जर मंजुरी दिली नसती तर कुठून आणलं असतं? एका बाजूला यशवंताच्या मानेनी 3,500 कोटीचा निधी या तालुक्यामध्ये आणला, त्यावेळेला विजेच्या उपकेंद्राचा विषय सुद्धा त्यांनी मार्गी लावला आणि इकडे श्रेय लाटायचं काम मात्र हे विरोधी पक्षाचे नेते करतायत. मी तुम्हाला विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलोय. केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे, राज्यामध्ये देवाभाऊंचं सरकार आहे, जिल्ह्यामध्ये जयाभाऊंचं सरकार आहे आणि या तालुक्यामध्ये यशवंत तात्या असतील, राजन मालक असतील आणि या तालुक्यावर लक्ष ठेवून भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण असतील. मी आपल्याला एवढीच विनंती करतो, या ठिकाणी पालकमंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत, खमक्या पालकमंत्री या जिल्ह्याला मिळाले आहेत. जयाभाऊ काय फक्त पालकमंत्री नाहीत, जयाभाऊ ग्रामविकास मंत्री आहेत. आपल्याला एक फक्त विनंती आहे, जयाभाऊ ग्रामविकास मंत्री आहेत, मात्र जयाभाऊंच्या हातात काय आहे माहिती आहे का तुम्हाला? तुमच्याकडे जे जे प्रश्न आहेत, आज आम्ही ज्या वेळेला फिरतो त्यावेळेला जाधव साहेब तुम्हाला सुद्धा लक्षात आलं असेल की लोक काय मागणी करतात, आम्हाला रस्ता द्या, आम्हाला पाण्याची सोय करा, आमचा डीपी जळाला आहे, आम्हाला वॉल कंपाऊंड द्या. ग्रामविकास मंत्री म्हणून जयाभाऊंच्या खात्यामध्ये हे सगळी कामं जयाभाऊंच्या खात्यात आहेत. तुम्ही रस्ता मागितला जयाभाऊंकडे आहे, गटार मागितली जयाभाऊंकडे आहे, शाळेला वॉल कंपाऊंड मागितलं जयाभाऊंकडे आहे, अंगणवाडी मागितली जयाभाऊंकडे आहे, तुम्ही डीपी मागितला जयाभाऊंकडे आहे, तुम्ही कुठलीही गोष्ट मागितली तर जयाभाऊंकडे आहे. आणि तुम्हाला सांगतो, जन्माला आलेल्या माणसापासून स्मशानभूमीपर्यंत सगळ्या योजना या ग्रामविकास खात्यामध्ये आहेत. आणि जयाभाऊंचा सर्वात जास्त विश्वास सचिन जाधव साहेबांवरती आहे. त्यामुळे मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की येणाऱ्या 7 तारखेला कुठलाही विचार न करता भारतीय जनता पार्टीच्या या उमेदवारांना तुम्ही निवडून दिलं पाहिजे. समोरचा उमेदवार, परवा मी एक भाषण जाधव साहेब ऐकलं, तुम्ही ज्या वेळेला MIDCचा विषय घेतला तर त्यांनी सांगितलं की या परिसरात मी सगळ्यात मोठी MIDC उभा करतो, लांबोटी MIDC ला हप्ते मागतो, इकडे MIDC उभा करतो. जाधव साहेब काय बोलायचं, परवा परवा सांगितलं की 20,000 महिलांचं काहीतरी एक मोठा उद्योग इकडे उभा करतो एमपीला. आम्ही आता काल मी सांगितलं की नरखेड मी बघितलं नव्हतं, मी भाषणात ऐकलं की नरखेडचा जसा विकास केला तसा विकास कुरुल भागाचा करणार. नानांना रात्री म्हणलं, नाना आपण नरखेडला जाऊन येऊया. रात्री आम्ही 7 वाजता नरखेडला गेलो. जाधव साहेब आम्ही गेलो नरखेडला रात्री 11 वाजता माघारी आलो. नानांना म्हणलं नरखेड बघू, देगाव बघू, वाळूज बघू, सगळी गावं, पुणेश्वर बघितलं, सगळी गावं बघितली. गावाला रस्ता नाही, पाणी नाही, लाईट नाही, डीपी नाही, अरे सगळं जाऊ द्या, विकास थोडा बाजूला ठेवू, माणसात माणूस ठेवला नाही जाधव साहेब. एवढी भांडणं त्या गावामध्ये लावली, त्या सगळ्या गटामध्ये लावली, आणि अशा माणसाला तुम्ही इकडे कसं निवडून देणार आहे? आणि समजा आणि समजा खूप काहीतरी परिस्थिती निर्माण झाली आणि निवडून आला. आता मी तुम्हाला सांगतो, जयाभाऊ पालकमंत्री आहेत, ग्रामविकास मंत्री आहेत. परवा दिवशी जयाभाऊंनी सांगितलं, आमदाराला वर्षाला निधी मिळतो 5 कोटी रुपये. एक वर्ष गेलं, आता उरले 4 वर्ष. 4 वर्षाचा निधी झाला 20 कोटी रुपये. जयाभाऊंनी सांगितलं, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषदचा सदस्य निवडून आला तर त्या जिल्हा परिषद सदस्याला एकूण 5 वर्षामध्ये 21 कोटीचा निधी देण्याचं वचन जयाभाऊंनी या ठिकाणी जनतेला दिलंय. त्यामुळे मी तुम्हाला एवढी विनंती करतो, तुम्ही जर समोरचा उमेदवार निवडून दिला तर तुम्हाला 5 वर्षात खुरप सुद्धा देऊ शकत नाही, कारण या राज्यामध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीचं सरकार सत्तेमध्ये आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, एकदा राजीव गांधी एकदा म्हणाले होते, दिल्लीतनं जर 1 रुपया 100 रुपये पाठवले किंवा 1 रुपया पाठवला तर 85 पैशाचा भ्रष्टाचार होतो आणि 15 पैसे लाभार्थ्याच्या हातामध्ये जातात. मला या ठिकाणी भोई वस्तीच्या, पवार वस्तीच्या, काकडे वस्तीच्या शेतकऱ्यांना विचारायचा आहे, भावानो, नरेंद्र मोदीजींनी शेतकरी सन्मान योजनेचे 6,000 रुपये पाठवल्यानंतर त्या कट मारून घेतय का? घेत नाही, कारण 6,000 रुपये आपल्या खात्यामध्ये देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते आहे. अरे सामान्य माणसांना केंद्रबिंदू म्हणून काम करणारं सरकार एका बाजूला, एका बाजूला थापाड्याचं काम करणारे हे उमेदवार. मला आपल्याला फक्त एवढंच सांगायचं आहे, भारतीय जनता पार्टी सामान्य माणसांची किती काळजी करते. ज्यांना घरकुल नाही त्याला घरकुल देण्याचं काम देवेंद्रजींनी केलं, नरेंद्र मोदीजींनी केलं. ज्या घरामध्ये गॅस नाही त्या घरामध्ये गॅस देण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलं. ज्या घरामध्ये पाणी नाही त्या ठिकाणी हर घर नल नावाच्या योजनेचं पाणी देण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलं. आणि हे प्रत्येक घरामध्ये आनंदाचा शिदा, प्रत्येक घरामध्ये सण साजरा झाला पाहिजे म्हणून आनंदाचा शिदा देण्याचं काम सुद्धा भारतीय जनता पार्टीने केलं. त्यामुळे मी आपल्याला विनंती करणार आहे, एका बाजूला लाडकी बहीण योजना असेल, दुसऱ्या बाजूला शेतकरी सन्मान योजना असेल, सामान्य माणसांच्या आयुष्यामध्ये उजेड पेरण्याचं काम करणारं भारतीय जनता पार्टीचं सरकार. मी तुम्हाला फक्त एवढीच विनंती करतो, आम्हाला शशिकांत नानांनी सांगितलं, आपल्या रेकॉर्ड ब्रेक जागा या जिल्हा परिषद मध्ये निवडून येणार आहेत, भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होणार आहे. मात्र तुम्ही या ठिकाणाहून जाताना एक निश्चय करा, त्याच्यामध्ये आपला जिल्हा परिषदचा सदस्य त्या ठिकाणी असला पाहिजे. आणि ज्या वेळेला तुम्ही हा निश्चय करून जाल, खरं तर मला आपल्याला एक विनंती करायची आहे की या ठिकाणी सचिन जाधव साहेबांचा विजय निश्चित आहे, मात्र त्या विजयाचे सहकारी, त्या विजयाचे शिल्पकार, त्या विजयाचे भागीदार आपण सगळे असले पाहिजेत. हा निश्चय करून या ठिकाणाहून तुम्ही जावा एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद वाघमारे साहेब. यानंतर मोहोळ तालुक्यात नगरसेवक, नूतन नगरसेवक सुशील भैया क्षीरसागर यांनी मनोगत व्यक्त करावं असं मी त्यांना विनंती करतो.
जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वजनिक निवडणूक 2026च्या अनुषंगाने या कुरुल जिल्हा परिषद व घोडेश्वर पंचायत समितीच्या प्रचारार्थ भारतीय जनता पार्टीचे कर्तव्यदक्ष जिल्हाध्यक्ष माननीय शशिकांत नाना चव्हाण साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या कुरुल गटाचे भाजपचे अधिकृत उमेदवार माननीय सचिन दादा जाधव साहेब, त्यासोबत पंचायत समितीचे उमेदवार आपल्या गावचे माननीय असलमभाई चौधरी यांच्या प्रचारार्थ आज आपण इथं सर्वजण उपस्थित आहोत. या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले सरचिटणीस विकासजी वाघमारे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मुजीबभाई मुजावर, आमचे जाधव सर, उपस्थित हरिभाऊ, गावातील सगळे प्रमुख मंडळी, सर्वच व्यासपीठ उपस्थित सर्व या गावातील नागरिकांना, भारतीय जनता पार्टी कुठल्याही निवडणुकीला सामोरं जात असताना एक आणि एकमेव अजेंडा असतो, तो म्हणजे विकासाचा. आणि या विकासाच्या अजेंड्यावरच 2014ला मोदी साहेब आपण सर्वांनी मताच्या रूपाने आशीर्वाद दिला आणि केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आलं आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आलं. या दोन्ही सरकाराच्या माध्यमातून आपण डबल इंजिन झाल्यावर काय विकास होतो, काय योजना राबवल्या जातात, या गेल्या 10 वर्षात आपण 10-11 वर्षात पाहिलंय. याच योजनेच्या, या विकासाच्या कामाच्या जोरावरच आज आपण इथं मत मागतोय. जिल्हा परिषदच्या 6 जागा व पंचायत समितीच्या 12 जागा मोहोळ तालुक्यामध्ये देत असताना पार्टी नेतृत्वाने पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांनी, त्यासोबत जिल्हाध्यक्ष शशिकांत नानांनी व तालुक्याचे आपले माजी आमदार राजन पाटील साहेबांनी असे उमेदवार दिले की ज्याला समाजाची जाण आहे, ज्याला समाजासाठी काहीतरी करायचं आहे,
कुरुल जिल्हा परिषद
असे उमेदवार सर्व दिले. त्यातील आपल्या कुरुल गणाचा उमेदवार म्हणून सचिन दादा जाधव साहेबांना आपण उमेदवारी दिली.
जाधव साहेब उच्च शिक्षित असून BSc agri MBA झाले. शिक्षणाच्या जोरावर आणि त्यांच्या वडिलांच्या साथीनं जकराया शुगर सारखी एक संस्था उभा केली, हजारो मुलांना रोजगार दिला, या भागात ऊसाचा प्रश्न मार्गी लावला. असा एक होतकरू ज्याला समाजात जाण आहे असा उमेदवार आपण जिल्हा परिषदला आपल्याला दिलेला आहे. पंचायत समितीला खाली विचार केला, सर्वसाधारण जागा असूनही भारतीय जनता पार्टी ही सर्व धर्म समभाव या भावनेनं सर्वसाधारण जागेवर सुद्धा असलमभाई सारखा सर्वांशी मिसळून हाकेला जाऊन जाणारा असा एक कार्यकर्ता आपण इथं पंचायत समितीला दिला. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मोहोळ नगर परिषदला आम्ही 20 पैकी 5 जागा मुस्लिम समाजाला दिल्या आणि मुस्लिम समाजाला दाखवून दिलं की आजपर्यंत काँग्रेसने विरोधकांनी जो फेक निर्णय तयार केला होता की भारतीय जनता पार्टी मुस्लिम समाजाच्या विरोधात आहे. प्रचारादरम्यान आम्ही प्रत्येकाच्या घरी गेलो, भाजपचे ध्येय धोरण सांगितली आणि खऱ्या अर्थानं मुस्लिम समाज सगळ्या नगर परिषदला आमच्या सोबत आला. 5 पैकी 4 जागावर आम्ही निवडून आलो. त्याच्या विरुद्ध आपण विचार केला, विरोधक पुढचे उमेदवार राजकारण स्वतःचं घर चालवण्यासाठी, आपली पोळी भाजून घेण्यासाठी राजकारण करतात. अजूनपर्यंत मला कळालं नाही नाना उमेश पाटील यांचा व्यवसाय काय आहे? कमिशन खाणे, बदल्या करणे, खंडणी गोळा करणे, याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह आहे. या नरखेडकरांच्या भागाने भोगलाय, आता कुरुलच्या भागात आलाय, ते पार्सल पुण्याला परत आपल्याला पाठवायचं आहे. परवा मी ऐकलं जकराया शुगरच्या संदर्भात त्यांनी एक स्टेटमेंट केलं, बरंच काही जकराया शुगर बद्दल बोलले, 3 महिने जकराया शुगर बंद पाडतो म्हणले. शेतकऱ्यांच्या अनात पाणी काढवायचे यांच्या विचारसरणी आहे. मला कळत नाही. दिवाळीच्या फराळीच्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो, सचिन दादांनी फराळीचा कार्यक्रम ठेवला होता, त्या कार्यक्रमात 10-15 मिनिटं कौतुक केलं होतं जकराया शुगरचं आणि लगेच आता दिवाळी होऊन किती 2 महिने झाले नाही, 2 महिन्यात विचार कसं काय बदलले? दादांना बहुतेक काही तर मागणी केली, दादांना पूर्ण केली नाही वाटते.
का दादा काय बोलणार नाही, ती पण 100% काहीतरी मागणी केली असणार आहे, ती मागणी पूर्ण झाली नाही. आज बहुतेक बोलतील अशा अपेक्षा आहे. अशा व्यक्ती पुढे उभारलेला आहे, तुम्हाला भूलथापामध्ये बळी पाडण्याचा प्रयत्न करेल. MIDC करतो, टेक्सटाईल पार्क करतो, अमुक करतो, तमुक करतो, काही करत नाही. एखाद्या व्यक्तीच्या पाशी जोडला.